Hello friends, welcome back to Dipali channel. आणि दीपालीचे सकाळचे कामं सुरू झालेले आहेत. आता 7:45 वाजलेले आहेत आणि आज आहे सूर्यग्रहण.
हा,
आणि सूर्यग्रहण हे आपल्या इकडे दिसणार नाही आहे, कारण हे ऑस्ट्रेलिया साईडला तिकडेच दिसणार आहे. पण त्याचा काही ना काहीतरी प्रभाव आपल्या भारतावर पडणारच, म्हणजे आपल्यावर पण पडणार.
त्याच्यासाठीच मी याला सकाळचे माझे सर्व म्हणजे बाहेरचे काम आहेत ते सर्व करून घेतले आणि आता आतमधले काम.
म्हणजे ते 7 वाजता सुरू झाला होता सूर्यग्रहण, तर त्याच्या आधी जिने बाहेरचे कामं करून घेतले, त्यानंतर आता हे बाहेर जाणार नाही आहे.
तर काल आहे ना माझे पप्पा आले होते मुलांच्या भेटीला, कारण की कसं खूप दिवस झाले ते आलेच नव्हते, तर म्हणून मग काल आले आणि आज सकाळी त्यांना ड्युटीवर जायला लागलं, तर अगोदर मी त्यांना नाश्ता बनवून दिला, पोहे बनवले होते त्यांच्यासाठी आणि पोहे आणि चहा त्यांना देऊन दिला. ते आत्ताच निघून गेले. तर मुलं आता पण झोपलेले आहे, तर मुलांना आणखीन थोडा वेळ झोपू देते. एक इथं झोपलेलं आहे, एक तिथं झोपलेलं आहे, तर यांना झोपू देते, कारण की मी आता यांना जर उठवलं ना तर माझे कामं तसेच राहणार आहेत, कारण की अद्विक इतका म्हणजे परेशान करतो, मामी मामी करतो, मग माझे कामं तसेच राहतात. तर म्हणून माही उठले तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्याला मी झोपूच देते आणखीन थोडा वेळ. तो उठला की मग खूप परेशान करते. तर चला मग आता हे दोघं उठेपर्यंत मी माझे कामं करते, कारण की आता कसं आहे, माझा पिरियड आला होता, तर 5 दिवस मी देवपूजा केलीच नव्हती, तर आता माझं नील झालेलं आहे. तर अगोदर मी यांना देवपूजा करून घेते आणि त्याच्यानंतर मग पाहते, उठल्यानंतर मग काही नाश्त्याला बनवणार, कारण की दादासाठी तर पोहे बनवले होते, पण माहीला आणि अद्विकला आहे ना पापडकूट खूप आवडतो, तर मग मी त्याच्यासाठी नंतर ते बनवणार. Good morning.
Good morning.
Good morning.
<laughs> Good morning. किती वाजता होऊन राहिली यांची?
12ला 10 मिनिटं बाकी आहे.
11:45 वाजता गुड मॉर्निंग होऊन राहिली. गुड आफ्टरनून म्हणा लागते आता.
फक्त 10 मिनिटं.
हा, 10 मिनिटं आणखी झोपून राहा.
रात्री 3 वाजता झोपतील तर सकाळी कसे उठतील?
हा, सकाळी मग बसत लुडो खेळत नाही <laughs>
इथं तर मस्त मजा चालू आहे.
मग सांगा
घरी तर 12 वाजेपर्यंत झोपून राहत होते.
मग.
सकाळी शाळा असते ना.
सकाळी शाळा असते तर आता मजा चालू आहे मस्त मामाच्या इथं.
हो ना मग.
सकाळी सकाळी शाळा असते आणि एवढी थंडी असते सकाळी सकाळी, आणि जेव्हा थंडी नाही पाहिजे असते तेव्हा थंडी येते, आणि जेव्हा गरमी होऊन जाते मग आपल्याला थंडी पाहिजे असते.
हा, खरंच काय
तो काय बोलतो त्याला समजते.
चालते, त्याला समजून तर आलं काही ना काही बोलायला लागते.
मम्मा मम्मा, अरे अरे
हा, मम्मा मम्मा ओके ओके, मम्मा मम्मा, चलो कुछ नाही होता. हा हा,
माझं म्हणणं हे आहे की आम्ही सकाळी सकाळी स्कूल जात असतो.
अरे हो ना पिला, समजू शकतो मी. आता सकाळी तुझी शाळा असते 7 वाजता दोघांची, मग लवकर उठायला लागते 6 वाजता. आता कसं सुट्ट्या चालू आहे, आता मामाची तर मस्त एन्जॉय करायचा. मामाची तर उन्हाळ्यात तसं आपण आंबे खायला येतो की नाही, पण आता आंबे आलेले नाही आहे. पाजाभर आंबे आले की आंब्याचा रस करणार मग, पक्का ना? आंब्याचा रस खाशील ना?
खूप दिवस झाले मी आंबे नाही खाल्ले.
हा खरंच पाच, आता मार्केटमध्ये गेले तर आंबे घेऊन ये जा.
ठीक आहे.
आधी आंबे खात होतो मी, आता नाही खात.
काय म्हणे खात?
आज खात होतो मी, पण आता नाही खात मी.
हा बर
पण आणले तर मी खाणार.
बर बर, ते कापायचेच आणजा मग, कापून खातो की नाही तेच आणजा ते.
येलो वाले.
हा ना, येल्लो येल्लो आंबा येल्लोच असते ना.
येल्लो बरी, येल्लो येल्लो बर्फी येल्लो.
नाही, अजून निळा आंबा आणला.
ते कैरीवाला आंबा म्हणतो.
खरंच का?
तुला लंगडा आंबा पाहिजे की तुला हापूस पाहिजे,
हा.
लंगडा.
केसरी पाहिजे,
तो विचार करून राहिला, त्याला माहित नाही.
पिवळा पाहिजे?
त्याला फक्त खायशी मतलब आहे. खायशी मतलब आहे की नाही तुला?
त्याला एकच आंबा माहित आहे, पिवळा, बाकी काही माहित नाही.
हा. अच्छा.
आणि कैरीवाला आंबा हिरवा.
हिरवा, बरं ठीक आहे.
हिरवा
ते कैरी असते ना पिल्लू, जो पिकलेला असते की नाही तो आंबा असते आणि कैरी हिरवी असते.
कैरीवाला आपण जाऊ.
आणि आंब्यामध्ये भरपूर आंब्याचे ना वेगळे वेगळे आंबे आहेत, त्यांचे नावं पण वेगळे वेगळे आहे.
व्हेरायटी वेगवेगळ्या आहे.
हा, त्यांच्या व्हेरायटी आहेत ना, ह्या पण वेगळ्या वेगळ्या आहेत. आज जाशील तू मामासोबत आणि आंबे घेऊन येशील. हा हा. मस्त त्या झालं सुरू.
Good night.
दिवस दिवस बाई.
Good night.
अरे मला झोपायचं आज.
बरं झोप मग, दिवसच नाही निघाला आपला आणखी. झोपा झोपा.
झालं.
दिवसा झोपतात, रात्री जागतात.
हो ना. अदू आता अदूने झोपात माही, तू झोप पिल्या. अदू ब्रश करणं पिल्लू, चहा ठेवतो मग.
चला उठा
मी पण उठते आता.
उठतेस का? बरं ठीक आहे, उठा मग.
उठा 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 हो, चला
उठा उठा गजानना, सकाळ झाली, ब्रश करा. कपडे पण झाले माझे धुवून.
हाँ.
का कपडे बी धुली या.
चला उठा,
हे उचला लागते सर्व बिस्तरा.
फंस गई इसके अंदर सोते सोते, देखो निकल गई.
फस गई.
चला ब्रश करा.
हाँ.
तुमच्या ज्याने मामाने पण चहा नाही घेतला.
मी थांबलो चहा प्यायचं तुमच्यासाठी.
हो ना, आणि तुम्ही उठत नाही. मामा म्हणे लेकराला उठू दे तेव्हाच मला चहा देशील.
अरे बापले.
हा, म्हटलं ठीक आहे. बघा बापा खुश का?
दीपा मग मस्त दिसतात साडीमध्ये पण. हो.
एवढी तारीफ.
हा, खरंच मस्त दिसतात दीपा मॅम.
अरे
<laughs> खूप दिवसानंतर साडी घातली मी.
मी पण मी पण मी पण.
हा हे बाई, हा हा हे पण आता मग आहे मग जरा रोजच आहे म्हणा.
ये तू पण ये जडकुकड्या.
हे अशी आली की तो येतेच असा.
हम्म.
मग माझं पिल्लू. चल मग ब्रश करा दोघं जण.
माझी मामी आहे.
नाही, माझी मामी आहे तुझा.
बरं, माझे मामा आहे.
नाही, दोघांचे.
<laughs>
मामा कोणाचे आहे मग?
मामाचे सर्वांचे.
मामा सर्वांचे आहे, मामी माझी.
असं.
चला ब्रश करा पटकन, चला
चला ब्रश करा. पापड कुट करू ना नाश्त्यामध्ये?
हम्म.
ठीक आहे. नाश्ता आता जेवण म्हणून की नाश्ता म्हणून ते समजत नाही यांचं.
<laughs>
जेवण.
हा, जेवणामध्ये पापड कुट करणार आहे.
चला ब्रश करा दोघे जण.
हा करा, मी पापड कुट बनवतो.
लवकर लवकर बस. मस्ती नाही करू तुम्ही.
आमचा
काय झालं बेळा?
या पेस्टमध्ये अजून पाणी टाकलं.
पेस्टमध्ये पाणी टाकत असते का बेटा?
मग
ये हुशार डालता हमारा.
हा.
मग दीदी राग होते. तुझा ब्रश छान आहे रे अदू.
कसा?
कसा?
अधिक कसा ब्रश करतो तू?
हळूहळू हळूहळू करत असतो. हा, त्याचा ब्रश आवाज करतो. हा? काय मशीन ब्रश आहे का? अच्छा, मला माहितीच नाही. <laughs> असं म्हणते. मी सांगत मला माहिती आहे तुझा मशीन ब्रश आहे म्हणून. छान करा ब्रश. चल, चहा ठेवला मी तुमच्यासाठी.
हे काय आज काय आवाज आला?
आज बनवायचं आहे ना.
काय बनवत आहे?
पापड कुठं बनवते ना?
Good morning.
पापड
Good morning, good morning.
<laughs> आधी चहा घेऊन घ्या, नंतर मग पापड कुठ बनवते नाश्त्यामध्ये.
हा.
जेवणाला सुट्टी. पनीरची बनवू का मग नंतर भाजी? बरं. खून कर रहा आपके होठों से?
आज
हो हो, फट गए. अरे वो लगा.
जब बोलू लगा, पहिले तो वैसे लगा.
बोरोलिन लगा. हां, चला, चहा पण होते आता. तिला म्हटलं बरं ते वॅसलीन लावायचं, ते ऐकतच नाही होत आणले. हे मस्त्या सुरू यांच्या सकाळी. <laughs> हो. करा करा, तुम्ही दोघं जण मस्त्या करा, मी चहा काढते तिथपर्यंत.
चाय दो, चाय दो, चाय दो, चाय दो, चाय दे, चाय
चाय दो, चाय दो, चाय दो, चाय दो, चाय दो, चाय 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 चाहिए हम, चाय चाहिए हम, चाय
आणखीन
चाय.
चाहिए.
मुलांसोबत तुम्ही लहान झाले ना.
<laughs>
चला घ्या चहा. खारी खारी आणू, ब्रेड वगैरे?
चहा द्या, चहा द्या, चहा द्या. काय
ब्रेड तो ना, कुछ भी चलेगा.
ब्रेड आणू का? बरं ठीक. देखो <laughs> कुछ.
काय झालं?
ठीक आहे, घ्या.